जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय. पुन्हा एकदा माझ्या जागा हो बहुजन ह्या यूट्यूब रात्रवैर्याचे आहे या यूट्यूब चॅनलवरून तुम्हा सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करते. तत्पूर्वी जर अजूनही कोणी नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मला एक पुन्हा वामनदादाचं एक गीत आठवलं आणि म्हणून मी ते गीत तुमच्यापुढं मी माझ्या आवाजात सादर करणार आहे. उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. एक ज्ञान ज्योतीने कोटी कोटी ज्योती, एक ज्ञान ज्योतीने कोटी कोटी ज्योती, तळपतात तेजाने तुझ्या धर्तीवरती, तळपतात तेजाने तुझ्या धर्तीवरती. उजळे काळोंक मावळे, उजळे काळोंक मावळे, अन भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. एका समाजापुरतं नाही, सर्व तळागाळातल्या प्रत्येक समाजाच्या माणसासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे योगदान दिलं आणि म्हणून वामनदादाचं ह्या गीताच्या शब्दाकडे तुमचं लक्ष असावा माय माता मावल्यांनो, भावांनो, बहिणींनो, म्हणून मी ही गाणं म्हणते, तर या गीताकडं लक्ष राहू द्या. <clears throat> जखडबंद पायातील साखळ दंड, तडातड तुटले तू ठोकताच दंड. जखडबंद पायातील साखळ दंड, तडातड तुटले तू ठोकताच दंड, तडातड तुटले तू ठोकताच दंड. मग काय झालं? झाले गुलाम मोकळे, झाले गुलाम मोकळे, अन भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे.
बाबासाहेब वामनदादा या गीतातनं काय म्हणतात पुढं? कुजे वृक्ष तैसाच होता समाज. कसे होतो आपण? काय आकार होता का आपल्याला? नाही. आपण काय होतो? म्हणून कुजे वृक्ष तैसाच होता समाज, हिरवी हिरवी पाने तयालाच आज, हिरवी हिरवी पाने तयालाच आज. काय झालं नंतर? अमृताची आली फळे, अमृताची आली फळे, अन भीमा तुझ्या जन्मामुळे उद्धारली कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे. बाबासाहेब एवढ्यावर थांबले नाहीत. पुढं काय केलं त्यांनी? खरोखरच या महामानवाचे उपकार कसे फेडायचे? आपल्या रक्ताने जरी त्यांचे पाय धुतले तर नाही फिटू शकत. म्हणून पुढं काय केलं? ज्या जातीमध्ये, ज्या धर्मामध्ये तुम्हाला हीन दीन तुच्छ शूद्र अतिशूद्र सगळं काही तुमच्यावरती लादलं होतं, म्हणून बाबासाहेबांनी एक रोपटं असं लावलं जाता जाता, आणि त्या रोपट्याचा आज काय सुगंध आहे, ज्याने अनुभव घेतला तो स्वाभिमानाने जगतोय, ताटमान करून जगतोय. म्हणून या वामनदादाच्या गीतातनं तुम्ही ऐका. धम्मचक्र फिरले तो गेला गेला कलंक, धम्मचक्र फिरले तो गेला गेला कलंक, ज्ञानदाता झाला आज रावास रंक, ज्ञानदाता झाला आज रावास रंक. पंखी सुगंध दरवळे, पंखी सुगंध दरवळे, भीमा तुझ्या जन्मामुळे उद्धारली कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे. बाबासाहेबांनी खरोखरच काहीच नाही ठेवलं मागं, काहीच. आज आपल्याला इतकं खरोखरच सुखाचे दिवस आणल्यात ना की त्याची कल्पनाच करू शकत नाही. सगळे एका ताटात खायला लागली हो. म्हणून काल कवडी मोल जिने वामनाचे होते, काल कवडी मोल जिने वामनाचे होते, आज आज जुळे जगतासी प्रेमाचे नाते, आज जुळे जगतासी प्रेमाचे नाते.
बुद्धाकडे जग हे वळे आणि बुद्धाकडे जग हे वळे, आणि भीमा तुझ्या जन्मामुळे उद्धारली कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे उद्धारली कोटी कुळे, आणि भीमा तुझ्या जन्मामुळे. जय भीम.